मित्रांनो, सुप्रसिद्ध हा तळ तिकडं आहे रे भैया खाली हे रिसोर्ट. आणि मित्रांनो, हा फार्म हाऊस आहे इथं. आणि विश्वे आलंय, भडंग खाल्लाय, कांदा इथंच ठेवलाय. आणि सलगर तालुक्यातले सुप्रसिद्ध सर्पमित्र आहेत. सध्या ते डान्स शिकवतात आणि आलेले होते. पपई खाल्ल्यात, कांदा खाल्लाय आणि भडंग खाऊन आणि आणि आता साप धरायला माझ्यासोबत चाललेत.
भडंग खाल्लंय, नुसतं कांदा नाही.
मित्रांनो, यांचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, माझा बघ. हे चल की सर ते, हे बाळा चल उठ, कुलूप घाल, घाल कुलूप, ते राहून दे डबडं, ते डबडं भरून पोट भरत नाही. हा कोण वाळलाय? थंडी विश्वा, थंडीने गारटल्यात. गाडी चावी कुठं आहे ग? गाडीला आहे का? का आहे तिथं बघा. कोरलीच्या जंगलात गाडी आत जाते बघ, ती नाक घे दोन, तुला जाते ती घे सोड. हे तुला काय पाहिजे? बरं राहून दे, चल. श्रद्धा झालं का? चल आधी कॉल करूया. गो तुझी उठील का रे मला? अरे त्याला चावी नाही की तुझ्याला? हाय हाय टाकीच चावी. अरे लय बारकं वाटायला विश्वा तुझं. अरे उठ नका गाडी. गरीबाई सावकाश. कुठलं गाडी? अरे पडतंय. अरे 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 उंच लागतंय या.
येते किती पण
सावकाश, उंची आहे. जरा गाडी का सापदार आहे मापाचे आहे नाही, लय हायटेड आहे बाबा. ते दाखव, हे प्रकार नेट बांधलंय तो प्रकार आहे समाजाचा जो दुसरा डोळा आहे तो पण त्यातलं एडिट करून. हे पोपट मामा आहेत, हे दिनकर पाटील दाखवले, शेतकरी आहेत आपले.
जबरदस्त असे सलगरचे सर्पमित्र विश्वा बामणे, जबरदस्त साप धरणारे आणि रानमळा हॉटेलचे कॅप्टन सयाजीराजे भोसले. उंदरं पाळल्यात हू म्हणून, साप येतात हू म्हणून. हा, आणि जबरदस्त असा बामणेने साप पकडलेला आहे. कोणी पाहिला? सयाजी राजे भोसले कॅप्टन. हे कोण वसतात?
शेरिंग
तेवढा तर त्याला खाऊन द्यायचं रे विश्वा. काहीतरी बेडूक आणि उंदीरच खायला आलाय त्यानं, म्हणून हे क्लीन राखले.
का तो
धाम नाही. अरा रा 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 रा, किती खाली आहे रे.
खायला खायला
हाँ, क्यों रखा है चूहा? छोड़ देंगे क्या चूहा खाने के लिए? लेके जाना पड़ेगा. आणि जप खाऊन दे, खाऊन दे तिकडे, खाऊन दे ग, खाऊन दे, खाऊन दे, खाऊन दे सर दे, खाऊन दे, खाऊन दे. थांब थांब थांब, गडबड करू नको, गिळून दे.
त्याची इच्छा सोडायची पण नाही त्याला, का तर त्यानं पूर्ण लय रिस्क घेऊन खाल्लंय त्यानं.
खाऊन दे, खाऊन दे, खाऊन दे, खाऊन दे, खाऊन दे.
गिळणार तो पूर्ण, मगच हे करणार तो रिटर्न. तिथे जवळ घ्या, क्लोजअप घ्या, खाल्ला गेला. तकरीबन सात फीट बडा होगा. नाही, धामा आहे.
उसको कोई ना कोई थैली दो भैया. घेतलाय की पुढे काय घ्या
ए बा, असू दे की, हाय नाग आहेत उलट.
सांगतात ना.
आता काय पॅक मारलं येड्या पाऊस पण खाल्लंय. काय
वस्ताद, ए वस्ताद, अभी क्लीन रखना जरूरी है. समझ में आया? समझ में आया क्या नहीं?
सॅकमध्ये घाला का?
ए सोड मग, ए सोड, सोड, ए सोड के, हे सोड तर दे. ए सुड्या एक धामणच आहे, उंदर खात तो म्हणतोय का बघ.
सॅकमध्ये घाला का? सॅक सॅकमध्ये घाला सुड्या पॉर्टात.
सुड्या काय सुड्या की ए का धामण आहे.
असू दे,
मित्रांनो, रानमळा हॉटेलचे सगळी जवळची मंडळी आहेत, कॅप्टन वगैरे.
असू दे की.
आणि
ते विश्व आता म्हणतो डायरेक्ट सॅकमध्ये घाल.
जाऊन दे, जाऊन दे. जंगल में छोड़ने के लिए रे, वो अच्छा काम कर रहा है, भगवान उसका अच्छा करे.
वाताच्या गायात घाला, वाताच्या गायात घाला.
हाँ वस्ता अच्छा. हम्म.
आम्हाला नुसतं जर घासून जर गेला असतो तर अटॅकनं मेलो असतो.
स्कूल चले हम.
आणि मग आल्या आल्या काय म्हटलं धामण आहे, मग आता कसं एवढं भ्याला? हा होय, कॅप्टनच्या सुतार मावशी नरड दाबून मर्डर करील आमचा.
गळ्याच्या गळ्यात घाला.
करा की कोण तर. हा हा
धामण होता, धामण होता हा.
हम्म
आणि इथं म्हणजे आता दोन तीन महिन्यात भरपूर साप यायला लागलेत. ते होते ते नाग होते. मी तर पकडलेलं नाग होता, तुम्ही पकडलेलं पण नाग होता ना?
हम्म
नाग होता. आणि आता इथं पूर्ण पोकळ केलेलं आहे, त्याच्यामुळं सापांचं प्रमाण इथे जास्त आहे.
हम्म
आणि एक हॉटेल आहे, त्याच्यामुळं उंदीर असतात, बेडूक असतात, ते खाण्यासाठी साप येतात. त्याच्यात इथं अडखळ भरपूर आहे, त्याच्यामुळे तर जास्तच येतात. आणि हा धामण होता बिनविषारी, पण इथून नको म्हटले तर इथून दुसरीकडे सोडा असं. आता हा सोडणार जंगलात त्याला.
विश्वास सोडणार.
विश्वा बामणे सर्पमित्र.
हा, सलगरचे सुप्रसिद्ध सर्पमित्र.
हा, आता ते जंगलात सोडणार त्याला.
हा हा
आणि मला हॉटेल आहे हे, यांचं अभिनंदन की भीतीपोटी त्यांनी म्हणजे सर्पमित्राला बोलवून त्या सापाचे प्राण वाचवतात. आणि इथं आमच्या जवळ फार्मासी असल्यामुळे लगेच आम्ही पाच मिनिटात येतोय, त्याच्यामुळे त्यांना म्हणजे लगेच फास्ट सेवा आहे आणि त्यांचं अभिनंदन. आणि.
विशेष करून ही गोष्ट शेतकऱ्यांसाठी आहे. आता मोस्टली सरांचे व्हिडिओ शेतकरीच बघतात. हा जो धामण साप बघितला हा साधारणतः साडेसात ते आठ वर्षाच्या आसपास हा साप असेल. हा साप वर्षाला साडेतीनशे ते चारशे उंदरं किंवा बेंडकुळे खातात. तर याच्यापासून ही शेतकऱ्यालाच माहिती एक सातशे उंदरं एका वर्षात, तर आता हे सात वर्षाच्या हिशोबात किती उंदरं होतील आणि त्या तितक्या उंदराचा शेतीसाठी किंवा आपल्या पिकासाठी किती नुकसान होत आहे हे फक्त शेतकरी समजू शकतोय. तर शेतकऱ्यांना एक विनंती आहे की जर असे धामण साप जर तुम्हाला बाकी साप नाही ओळखायला तर चालेल, चार मेन साप ओळखा फक्त, नाग मंदार घोणसपूरचं. बाकी साप दिसले इग्नोर करा, चावलं तरी मरणार का टेन्शन घ्यायचं नाही अजिबात. चार साप तेवढे ओळखायचे, ते दिसले गरज असेल तरच पकडायचे. आणि जर धामणच्या बद्दल बोलायचं तर धामण जर दिसला तर निवांत सोडून द्या. जोपर्यंत बिनविषारी साप तुमच्यापाशी आहेत तोपर्यंत विषारी साप येत नाही. जर धामण साप सारखे जर तुम्ही साप पकडून नेला तर एका वर्षाचे तुमचे साडेतीनशे चारशे उंदीर किंवा बिंडकुळे वाढले. आणि एखादा विषारी साप जर तिथं आला तर तो एका खाण्या शोधात तिथंच थांबतो आणि त्या आसपासच्या परिसरात धामणसारखा साप जितकं त्याला फिरता येईल तितक्या एरियात तो फिरतोय आणि फिरून खाणारा साप आहे. बाकी नाग कसं ते आयत्या ब्यात नागोबा असला एका ठिकाणी खाऊन फिरणारा साप आहे. त्याच्यामुळे बिनविषारी सापाला शक्यतो पकडण्याचा प्रयत्न न करता त्याला त्याच्या आदिवासात मुक्तपणे फिरू देत आणि साप वाचवा, निसर्ग वाचवा. अगर आपको हमारे वीडियो पसंद अच्छे लगे हो तो लाइक कीजिए, शेयर कीजिए, सब्सक्राइब कीजिए. ऐसे सांपों को बचाने का, डर दूर करने का, जानकारी का सफर जारी रहेगा. धन्यवाद.
धन्यवाद.
जय आनंद चिट्टी.
जय आनंद शेट्टी.
This is my गुरु.
मित्रांनो, विश्वा दोन चार वर्ष झालं सलगर तालुक्यासाठी छान अशी सेवा देतोय, पण एक प्रॉब्लेम झालेला आहे त्याचा. तो डान्स जादा शिकवतोय आणि तिकडं लक्ष देतोय. अजून लग्न झालं नाही.
साप फुकट पकडला त्याला डान्स देखील शिकवायचा एवढाच विषय आहे.
जरी एखादी सुंदर अशी कोण नऊ तरुणी याच्यासोबत लग्न करत असेल तर माझ्या चॅनलवर संपर्क साधा. आणि ती कशी असावी? सर्पमैत्रीण असावी मग हां पोरगी, हां त्याला समजून घेणार असावी.
नाही, पूर्ण फक्त जिवंत असावी आणि मला समजून घेणार असावी.
आणि अं, थोड्या
आणि साप पकडल्यावर फक्त साप साप पकडणार म्हणून आता गारुडी म्हणाय नसणारी पाहिजे, नाही तर गारुडी धंदा करा.
हाडाचा हाडाचा कलाकार आहे. होय सर. सर, फक्त सर्पमित्र नाही, हाडाचा कलाकार आहे, डान्सर आहे, ऍक्टर आहे, ऑलराऊंडर आहे थोडक्यात.
डान्सर आहे, हा ॲक्टर आहे, हां ऑलराऊंडर आहे सगळा. आणि तो मला भेटायला आला, एक कॉल पण जाता जाता केला भडंग आणि पपई खाऊन. आणि तो आता माझी गाडी घेऊन जात नाहीस नाही ना? हां ठीक आहे, हां ठीक आहे, तुझी तुला गाडी घेऊन जातोय तो.
तुमची गाडी इथे सुपूर्द गेली सर.
आणि माझ्या बंदुकीवर आणि डोळा आहे काय आहे काय.
तुम्ही अध्यक्ष आहे आमचं पश्चिम महाराष्ट्रात, तुम्ही आम्हाला गरीबा सर्पमित्राला देणं गरजेचं असतं.
हां हो मित्रांनो, त्याची ती बंदूकवर आहे, मलाच कोणतरी देते, मी सगळ्यात गरीब आहे.
कुणाला मदत करायचं असेल तर करा, गरीब आहे.
करा हां हां याला कोणतर एखादी चांगली याला धर्मपत्नी पाहिजे, कोणीतरी मदत करा. सर्पमित्रांचे लग्न होणं फार अवघड झाले, बरोबर आहे? गारुड्या म्हणतात ना.
सर, घरात सापच आणून ठेवाल्यावर कुठली पोरगी राहील?
हां मग काय करायचं ते आता बघा, त्यांचं सामान काढलं बॅगमधलं आणि साप घेतला, म्हणजे ते सगळ्यापेक्षा प्रेम करतात.
ते तर आता बघा सर, एखादी एखादी नवविवाहित पोरगी आली लग्न करून, नवऱ्यानं काय आणले म्हणून जर बघायला गेली तर आट्या घेऊन मारायचं.
हं, हं. हां अटॅक येऊन मारायचा.
पहिल्या दिवशीच विधवा,
<laughs> पहिल्या दिवशीच घटस्फोट, <laughs> पहिल्याच दिवशी.
नवरा विधवा होणार.
आणि मित्रांनो, हा व्हिडिओ इथंच थांबवतो. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि विश्वासाठी खरंच मित्रांनो लाईक करा आणि भरपूर असा शेअर करा.
हा,
विश्वा हा सुप्रसिद्ध सलगर भागातला चांगला सर्पमित्र घडल्याबद्दल
कोणती काय पोरी बिरी.
व्यक्तिमत्व चांगलं.
अभि हा व्यक्तिमत्व चांगला आहे. साप वाचवा, निसर्ग वाचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.